नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. साहित्यकार जेव्हा लिहित असतो तो ज्या ज्या क्षणाला व्यक्त होत असतो त्या साहित्यामध्ये शब्द आणि संवाद हे महत्त्वाचे असतात. निवेदन ही कथेची आणि कादंबरीची शक्तिस्थळे आहेत. नाटक आणि चित्रपटाच्या माध्यमातून साहित्यकाराचे आणि साहित्याचे स्वरूप जागतिक पटलावर उमटतं. त्यासाठी वाचन संस्कृती जपली पाहिजे असं सांगून वाचनालयाने आमचं बालपण घडवलं असं प्रतिपादन प्रसिद्ध नाट्य दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांनी केलं. ते सेलू येथील मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई यांच्या अनुदानातून पहिलं अक्षर प्रतिष्ठान जिल्हास्तरीय साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी बोलत होते. यावेळी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आसाराम लोमटे, माया लोमटे, साहित्य अकादमी मंडळाचे सदस्य प्रकाश होळकर, मार्तंड कुलकर्णी, श्रीधर नांदेडकर, राजेश गायकवाड, मराठवाडा साहित्य परिषदेचे कौतुक ठाले पाटील, संमेलनाध्यक्ष विनायक कोठेकर, स्वागताध्यक्ष सर्जेराव लहाने, कार्याध्यक्ष राम निकम, बाजार समिती सभापती डॉक्टर संजय रोडगे, नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष एस एम लोया, जयप्रकाश बियाणे, सरचिटणीस शरद कुलकर्णी आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना कुलकर्णी म्हणाले, आमच्या बालपणी पुस्तक विकत घेणं शक्य नव्हतं, कारण जगणं महत्त्वाचं होतं. आज आपण आपला खर्च कुठे करतो याचा विचार करणं गरजेचं आहे. दूरचित्रवाणीच्या माध्यमातून साहित्य दाखवणं गरजेचं आहे. तसेच प्रत्येकानं वाचनालयात जाऊन पुस्तकं वाचली पाहिजेत. मध्यमवर्गीयांनी कलेचे आणि साहित्याचं वाचन करून पुस्तके विकत घेतली पाहिजेत. त्यामुळे साहित्य संस्कृती जपली जाईल. वर्तमानपत्र देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण ती भाष्य म्हणून काम करतात. तो दृष्टिकोन मिळावा यासाठी ते खूप मोलाचे आहेत. साहित्य ही तातडीने प्रतिक्रिया देत नसतात. साहित्य संमेलनाचा उपयोग युवकांमध्ये वाचनाची सवय वृद्धिंगत व्हावी यासाठी त्याचा उद्देश हवा. प्रत्येक मुलापर्यंत मराठी साहित्य पोहोचलं पाहिजे. अभिजात दर्जा भाषेला मिळाला आहे, पण तो आपल्या जगण्यात देखील आला पाहिजे. गावाकडील व्याख्यानं आणि मराठी शाळा बंद होत आहेत. नूतन शिक्षण संस्थेसारखी एक शिक्षण संस्था जगते तेव्हा पंचक्रोशीतील तीन चार पिढ्यांचं कल्याण होतं. त्यामुळे बंद पडलेल्या मराठी शाळा याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं गरजेचं आहे. एवढंच नव्हे तर प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण मातृभाषेतच झालं पाहिजे, म्हणजे जीवन जगणं सुलभ होतं.
आजची उच्चपदस्थ मंडळी यांचं शिक्षण मातृभाषेतून झालेलं आहे. मुळात इंग्रजी ही ज्ञानभाषा नाही, ती केवळ भाषा आहे. मराठी बोललं लिहिलं गेलं पाहिजे. सोशल माध्यमातून मराठी लिहिता आलं पाहिजे. माध्यमांनी खूप गोंधळ घातला आहे असं सांगून वर्तमान काळातील तरुण पिढीचं लिहिणं आणि वाचन दोन्हीही बंद करून टाकलं असल्याची खंत त्यांनी यावेळी बोलून दाखवली. या पुढे बोलताना कुलकर्णी म्हणाले, आपण नाट्यक्षेत्रात काम करत असताना साहित्य क्षेत्रातील मंडळींनी आपली दखल घेऊन बोलवलं आहे. नाट्यक्षेत्र हे साहित्याच्या महावृक्षाची फांदी आहे. सेलू आणि परभणी हे आपलं गाव आणि आजोळ देखील आहे. त्यामुळं मुंबई ते सेलू प्रवासात मी खूप मागे जाऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला, कारण प्रवासातून आयुष्याचा आढावा घेता येतो. नाटके लोकशाहीवादी प्रक्रिया मांडणारी कला आहे. साहित्यातून नाटकाचं रूपांतर करताना सांस्कृतिक पूल बांधला आहे. साहित्याचा आणि नाटकाचा संबंध आहे. नाटक हे साहित्याच्या पोटातून उमलतं असंही चंद्रकांत पाटील यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले,
या संमेलनांमधनं या भागातले लेखक, या भागातले कवी, नवीन लिहिणारी माणसं आमच्या काळी आता आताही होत असेल, परंतु खूप कमी उपलब्धी होती. युथ फेस्टिवल असं एकच माध्यम होतं की जिथे तरुण महाविद्यालयातला कविता वाचायचा, स्वतः केलेली कथाकथन करायचा, वादविवाद वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा. परंतु या सगळ्या सगळ्या उपक्रमांना ओहोटी लागलेली आहे. गावोगावच्या व्याख्यानमाला बंद पडत चाललेल्या आहेत आणि आपला कशात आपण वेळ गा वाया घालवतो हे आपल्याला कळेन असं झालेलं आहे. या सगळ्या संमेलनांचा उपयोग त्या कारणासाठी व्हावा. मराठी शाळा ज्या बंद पडत आहेत, आज जेव्हा आपण अभिमानाने नूतन विद्यालय, नूतन महाविद्यालयाचा उल्लेख करतो, एक शाळा जेव्हा उत्तम प्रकारची एक शिक्षण संस्था जेव्हा जगते तेव्हा पंचक्रोशीतल्या मुलांचं तीन चार पिढ्यांचं कल्याण होत असतं.
ज्यांना बोलायचं आहे आणि लिहायचं आहे ते गप्प काय आहेत? त्यांनी समाजातील सगळ्या प्रश्नांवर लिहिणं गरजेचं आहे. लिहिणं ही गोष्ट इतकी सोपी नाही, मात्र लेखकाच्या लिखाणातून म्हणजेच साहित्यातून अमृत निर्माण होत असल्याचं प्रतिपादन साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आसाराम लोमटे यांनी केलं. ते उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षीय समारोप प्रसंगी बोलत होते. पुढे बोलताना आसाराम लोमटे म्हणाले, इथल्या माणसाचं जगण्याचं भान सुटत नाही, त्यामुळे समाजातील सगळ्या प्रश्नांवर लिहिणं गरजेचं आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे वारंवार संकटाशी सामना करणारा शेतकरी जी गोष्ट आपल्याला पेरायची आहे अथवा पुढच्या पिढीच्या हातात द्यायची आहे ते दळून कधी खायचं नाही, हे शेतकऱ्यांनी कायम जपलं पाहिजे. आपण तर अक्षरांची शेती करतो, ते अतिशय सोपं आहे. त्यासाठी प्रत्येकानं वाचन आणि लिखाण करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन लोमटे यांनी केलं.
यावेळी डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, प्रकाश होळकर, प्राचार्य कौतुक ठाले पाटील, राजेश गायकवाड आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, कैलासवासी रंगाचार्य गुरुजी यांच्या प्रतिमांचं पूजन आणि दीप प्रज्वलन मान्यवरांनी केलं. सच्चिदानंद डाकोरे, पूजा तोडकर आणि विद्यार्थी संचानं महाराष्ट्र गीताचं सादरीकरण केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अध्यक्ष विनायक कोठेकर आणि स्वागताध्यक्ष सर्जेराव लहाने यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कीर्ती राऊत यांनी केलं. सरचिटणीस डॉक्टर शरद कुलकर्णी यांनी उपस्थितांचे आभार मानले. सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ग्रंथदिंडी काढण्यात आली. उद्घाटन कार्यक्रमानंतर विविध लेखक आणि कवींच्या कथासंग्रहाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमास लेखक, कवी, प्राध्यापक, शिक्षक वृंद तसेच नागरिक मोठ्या संख्येनं या कार्यक्रमास उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.